औरंगजेब क्रूर नव्हता, कुशल प्रशासक होता, अशा प्रकारचं वक्तव्य करून अबू आझमी यांनी नवा वाद ओढवून घेतला आहे. अबू आझमी यांच्या या वक्तव्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता ठिकठिकाणी प्रतिक्रिया उमटू लागली आहे. ठाणे शहरामध्ये सकल मराठा समाज आक्रमक झाला. सकल मराठा समाज बांधवांनी आंदोलन करत अबू आझमीचा पुतळाचं दहन करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनादरम्यान आझमीच्या फोटोला पायदळी तुडवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला. यावेळी धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सकल मराठा समाज ठाणे जिल्हा समन्वयक रमेश आमरे आणि मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आला आहे. त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्खा अखल हिंदुस्थानाला नव्हे अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे. पण ही गोष्ट साध्या अबू आझमीला माहिती पडावी नसावी का? अबू आझमी कोण आहात तुम्ही? आज तुम्ही जे काय हे राज्य करताय, मुंबई जी आहे ना, ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता. हा कदाचित अबू आझमींना माहिती नसेल, कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं. राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा, तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी, एवढी आलिशान गाडी वापरतायत. मला हे समजत नाही की त्यांच्याकडे ही गाडी आली कुठून, त्यांनी ही गाडी घेतली कशी? आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा. माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं आहे म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलं आहे का? तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं, नाही तर येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पिळाव आहे. याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पिळावळ ही इथे थांबली नाही. यांना जर का एवढा पुळका असेल ना, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं. यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा त्यांचा देश आहे ना, त्या जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाही आहे. ही अशी खूप पिळावळ आहे जी अजून त्यांचं रक्त उसळत आहे. मी तर बोलतो ते औरंग्याची जी समाधी आहे ती इथून उकडून उकडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे तर किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय, पूर्ण दाखवलं असतं पूर्ण आपला हिंदुस्थान पेटला असता. हे ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करतायत. माझी प्रशासन आणि तो तर पहिला देशद्रोही आहे. त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो, तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ ती केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्याला घ्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.